लातुरातील एका तरुणाच्या अवयव दानानं सहा जणांच्या आयुष्यात आनंद फुलला. भावेश तिवारी यांच्या आई-वडिलांचा प्रेरणादायी निर्णय. लातूर शहरातील एका तरुणाच्या आई-वडिलांनी ब्रेनडेड झालेल्या आपल्या मुलाचा अवयव दान करण्याचा निर्णय घेतला व त्यातून सहा जणांच्या आयुष्यात आनंद फुलला. एकोणीस मार्च रोजी दुचाकी अपघातात लातूर शहरातील भावेश संतोष तिवारी वयवर्ष तीस राहणार हमाल गल्ली लातूर या तरुणाचा अपघात झाला होता. ब्रेन डेड झाल्यानं त्यांचे अवयव दान गुरुवारी हैदराबाद इथं सत्तावीस मार्च रोजी करण्याचा निर्णय त्याच्या आई-वडिलांनी घेतला. भावेशचे दोन्ही मूत्रपिंड, हृदय, दोन डोळे व लिव्हर याचं दान करण्यात आले. त्यातून सहा जणांचं आयुष्य फुलले. रंगपंचमीच्या दिवशी भावेश आपल्या आईसोबत औसा रस्त्यावरील वासनगाव येथील राधास्वामी सत्संग मंडळाच्या सत्संगात सहभागी होण्यासाठी निघाला होता. मात्र समोरून येणाऱ्या दुचाकीची समोरासमोर धडक बसल्यानं भावेश जखमी झाला. त्याची आई अरुणा तिवारी ही जखमी झाली. भावेशला एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र त्याच्या मेंदूला मार लागल्यानं त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली व तीन दिवसानंतर डॉक्टरांनी मुलगा भावेश ब्रेनडेड झाल्याचं सांगितल्यानंतर कुटुंबीय अस्वस्थ झाले. वडील संतोष तिवारी व आई अरुणा तिवारी यांनी मुलाचा अवयव दान करण्याचा निर्णय घेतला व गुरुवारी हैदराबाद इथं अवयव दान करण्यात आले. शुक्रवारी सकाळी हैदराबाद येथून मृतदेह लातूरात दाखल झाला व भावेशच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. भावेशच्या कुटुंबियांनी समाजासमोर एक वेगळा आदर्श घालून दिलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.